शिवसेना भाजप युतीच्या घोषणेनंतर दोन्ही पक्षातील स्थानिक पातळीवरील तेढ काही केल्या कमी होता दिसेना. शिवसेनेचा जालन्यानंतर Osmanabad चा तिढा कायम आहे. अनिल खोचरे, खासदार रवींद्र गायकवाड, मकरंदराजे निंबाळकर यांच्या नावावर चर्चा सुरू आहे. मात्र शिवसेनेचे तीस वर्षापासून एकनिष्ठ असलेले शिवसैनिक खोचरे यांना उमेदवारी देण्याची मागणी एकमुखानं करतायत. या संदर्भात अनिल खोचरे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंगे यांनी.
लोकसभेची रणधुमाळी सुरू असलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर शिवसेनेकडून Jalna ची जी शिवसेना भाजपची सीट आहे त्यामध्ये तह जो आहे तो पाहायला मिळतोय. आज सुद्धा बैठका झाल्या, यामध्ये कोणताही तोडगा जो आहे तो निघाला नाही. अशाच प्रकारची एक दुसरी जागा जी आहे ती Osmanabad ची आहे. Osmanabad सुद्धा मध्ये सुद्धा तीन जागा ज्या आहेत त्या या जागेंवरती तीन नावं जी आहेत ती समोर येताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे Osmanabad चे सहसंपर्क प्रमुख अनिल खोचरे आहेत आपल्यासोबत, ते सुद्धा इच्छुक असल्याचं समोर येत आहे. काय सांगाल, तुम्ही सुद्धा इच्छुक आहात? हा ज्या प्रकारे Osmanabad ची ही जागा आहे कुठेतरी निर्णय अजून होत नाही, तुम्ही सुद्धा इच्छुक आहात, नेमकं काय?
Osmanabad च्या जागेचा निर्णय म्हणण्यापेक्षा ती जागा बेसिकली शिवसेनेची आहे, स्टँडिंग खासदार शिवसेनेचे आहेत. परंतु ज्या वेळेला Matoshree येऊन म्हणण्यापेक्षा आम्ही त्या मतदारसंघासाठी इच्छुक याच्यासाठी आहे की मी वीस पंचवीस वर्षापासून त्या जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या दोन तीन निवडणुका, विधानसभा, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका मी आजपर्यंत तिथं सातत्यानं शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे. आणि येणारी ही लोकसभा आहे, ह्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी इच्छुक म्हणून माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब यांच्याकडे माझी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी सगळ्या बाजू आमच्या तपासून घेतलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं जो ते निर्णय ते देतील त्या पद्धतीने आम्ही तिथं काम करणार आहात. दुसरी बाजू अशी आहे, प्रत्येक वेळेला घराणेशाहीचीच लोक त्या मतदारसंघामध्ये सातत्याने येतात आणि बेसिकली शिवसेनेचा जो चेहरा आहे, जो तळागाळापर्यंत आम्ही काम करण्याची जी इच्छा आहे, जर शिवसेना पक्षप्रमुखांनी जर आम्हाला संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी शिवसेनेच्या वतीने करणार आहे. ह्याच्यासाठी मी ही जागा किंवा ही इच्छा मी तिथं व्यक्त केलेली आहे.
रवींद्र गायकवाड असतील किंवा निंबाळकर असतील हे सुद्धा इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांना डावलून तुम्हाला सीट किंवा जागा मिळू शकते काय नेमकं?
आता डावलणं न डावलणं हा त्यांचा विषय आहे. शिवसेनेचा मी सुरुवातीपासूनचा कार्यकर्ता आहे आणि मला मागण्याचा तो अधिकार आहे. शेवटी सर्वस्व अधिकार हे पक्षप्रमुखाचा आहे. पक्षप्रमुख जे निर्णय घेतील ते मी मला मान्य आहे असं मी त्यांनाही सांगितलेलं आहे. परंतु शिवसेनेला अभिप्रेत असणारं काम करण्याची इच्छा माझ्याकडे आहे. माझं वय आज पंचेचाळीस झालेलं आहे, सेहेचाळीस झालेलं आहे. तुम्ही कुठंतरी मला संधी दिली पाहिजे अशा आशाने मी माननीय पक्षप्रमुखाकडे मी उमेदवारी मागितलेली आहे.
साहजिकच आहे, आपण जर पाहिलं Jalna नंतर Osmanabad चा तिढा सुद्धा असाच कायम पाहायला मिळतोय. त्यामुळे आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नेमकं काय निर्णय घेतात, मग मावळची जागा असेल, त्याचप्रमाणे Jalna ची असेल किंवा Osmanabad ची असेल, या तिन्ही जागावरती तिढा जो आहे तो कायम आहे. कुठेतरी घराणेशाहीला पुढे करू नका नेहमी असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे साहजिकच आता पक्षप्रमुख जे आहेत ते काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत Vinayak Daru, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.